नमस्कार शेतकरी मित्रांनो, Krushi vicharmanch YouTube चॅनलवर तुमचं स्वागत आहे आणि आपण आज जाणून घेणार आहोत भात शेतीबद्दल. भात शेतीमध्ये पारंपरिक भात शेती आणि SRT केलेली भात शेती याबद्दल आपण थोडीशी माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग जाऊया थेट शेतकऱ्याच्या मुलाखतीकडे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Krishna Waghuji Gedam, Birsa Munda farm house, Rajura. आपल्या पाठीमागे एक पारंपरिक पद्धतीनं भात लागवड करण्याकरिता आपण भाताचे <clears throat> nursery केलेली आहे. आज 19 दिवस पूर्ण झाले आहे. भात लागवड करण्याकरिता तयार झालेला आहे, पण आज आपल्याला अशी अडचण आलेली आहे. समोर आपण बघूया, हे जे पाठीमागचे माझे बांधे आहे, 14/7/2024 रोजी आपल्या इथं चांगला पाऊस झाला. भात लागवड करण्या योग्य पाऊस झाला. याच्यापूर्वी पाऊस त्या प्रमाणात झाला नाही. 14/7/2024 रोजी भरपूर पाऊस झाला. आपले जे बांध्या पूर्ण चिखल करण्यालायक झाला होता. आपण आज आपला चिखल तयार होऊन 5-6 दिवस झालेले आहे. आपण रोवणीकरिता बायांना हुंडा देत असतो, पण आज आपल्याला बाया कामावर येऊ शकले नाही, त्यामुळे आपल्याला एक एक दिवस उशिरा होत चाललेला आहे. 4 दिवस झालेले आहे रोवणीकरिता चिखलणी तयारी होऊन, पण बाया दुसऱ्या शेतात गेल्यामुळे आपल्याकडे रोवणीला आले नाही. भात पिकामध्ये मुख्य असा आहे की 18 दिवसानंतर रोवणी 21 दिवसापर्यंत झाला पाहिजे भात रोप टाकल्यापासून. याच्यामुळे होणार आपल्याला नुकसान, 21 दिवसानंतर एक दिवस उशिरा झाला तर एक एकराले एक पोतं धान कमी होते. हे शास्त्रीय कारण आहे.
तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या लक्षात आलं असेल की पाऊस चांगला पडला आहे, भाताचे रोपही तयार आहेत, परंतु फक्त मजुराअभावी त्यांना म्हणजे जी लागवड व्हायला पाहिजे, ज्या दिवशी त्यांची लागवड व्हायला पाहिजे त्या दिवशी होत नाही आहे आणि त्यामुळे त्यांचा वेळही वाया जातो आहे. पुन्हा पीक जे त्यांना एक पोतं कमी होणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तर हे शास्त्रीय कारणासहित ते आपल्याला सांगताय. तसंच SRT पद्धतीमध्ये जर तुम्हाला भात लागवड करायची असेल तर तुम्हाला मजुरावरती अवलंबून तर राहावं लागतं, परंतु मजूर हे खूप हसून खेळून यावरती काम करत असतात आणि खूप कमी प्रमाणात मजूर लागतात आणि खूप चांगल्या प्रमाणात शास्त्रीय शुद्ध पद्धतीने त्यावरती भात लागवड केली जाते. त्याचा व्हिडिओ तुम्हाला मी दाखवतोच आहे, बघा.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघत आहात SRT पद्धतीने भात लागवड. या पद्धतीमध्ये जे आहे आपल्याला मजुराची संख्याही कमी लागते. तुम्ही जर बघत असाल तर आपल्या शेतामध्ये फक्त 6 मजूरच तुम्हाला काम करताना दिसतील. त्यात या दोन जे समोर जे माणसं चालू आहेत त्यांच्या हातात जे तुम्हाला यंत्रणा दिसतीये ती बनवून घेतलेली आहे. एका साईडच्या दातामध्ये तुम्हाला 4 ते 5 दातं दिसतील खाली जाणारे. अशा पद्धतीमध्ये आपण एका सरीमध्ये 5 मिळून 25 प्रकारचे दातं ते खाली टेकले जातात आणि त्या प्रत्येक जे दातांनी जे छिद्र झालेले आहे जमिनीमध्ये त्यामध्ये आपण लावू शकतो.
भात बियाणे
आणि हे रोप लावणंही सोपं आहे. त्यानंतर खाली चिखलही नाही आहे. मजुराला खूप जास्त परेशान होण्याचं गरज नाही आहे या पद्धतीमध्ये, SRT पद्धतीमध्ये. ही परंपरागत पद्धतीला थोडासा फाटा देत आणि निसर्गाच्या पाण्यावरच, तीही निसर्गाच्याच पाण्यावर असते, परंतु इथे चिखल न करता आपण आधी
भाताच्या बियाणांची टोकन आपण इथे करू शकतो.
त्यामध्ये मजुरांच्या जे हाल आहेत ते होत नाही आणि मजुरावर जास्त मजुरांवर अवलंबून राहावं लागत नाही. तर यानंतरही मी तुम्हाला भात लागवड केल्यानंतर व्हिडिओ दाखवणारच आहे. विशेष म्हणजे ही भात लागवड करताना तुम्हाला कुठल्याही प्रकारची या शेतामध्ये नर्सरी करण्याची गरज नाही आहे, भात नर्सरी करण्याची गरज नाही आहे. तुम्ही अगदी आपल्या दुसऱ्या शेतातला जो भात आहे त्यात चिखलणीही जास्त करण्याची गरज नाही आहे, कारण की हा वेगळ्या प्रकारचा म्हणजे माती सुपोषण आणि माती सुपीक असते, त्यामुळे इथे भातही चांगल्या प्रकारे येतो. यात पुन्हा संख्याही जी आपली घट होणार आहे मजूर न आल्यामुळे किंवा मजूर वेळेवर न भेटल्यामुळे, तर तेही इथे वाचणार आहे. आणि तुम्ही बघत असाल तर किती व्यवस्थित पद्धतीने हे मजूर तुम्ही बघताय, इथे फक्त भाताच्या बियाचीच लागवड करताय. इथे रोपवाटिका करण्याची गरज नाही, डायरेक्ट भाताचं बियाणं
लागवड तुम्ही SRT पद्धतीमध्ये करू शकता. SRT पद्धतीमध्ये बियाणे लागवड केलेली शेती मी तुम्हाला दाखवणारच आहे. चला तर बघूया पुढील व्हिडिओ.
शेतकरी मित्रांनो, माझे जे पाठीमागे SRT पद्धतीनं भात लागवड केलेली आहे आपण, इथं 33 दिवस झालेले आहे. इथं आपल्याला भाताचे रोपवाटिका टाकण्याची गरज नसतो, त्यामुळे आपल्याला उशिरा होत नाही. पारंपरिक पद्धतीपेक्षा आपल्या SRT पद्धतीमध्ये एक एक दिवस उशीर न होतमुळे जे निसर्गाच्या पाण्यामुळे किंवा बायां न आल्यामुळे जे उशिरा होतो, जे 21 दिवसानंतर रवणी होते त्यांना पर डे उशिरामुळे एक पोतं कमी होतो. तो घट इथं SRT पद्धतीमध्ये होणार नाही असं मला वाटते. तर शेतकरी मित्रांनो, मला पारंपरिक पद्धतीपेक्षा SRT पद्धत हे योग्य वाटली आहे. धन्यवाद.